नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी. त्यासाठी मी येथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा कापून घातलेला आहे. हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. हा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. त्यामध्ये नंतर सुकं खोबरं अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला थोड्या तेलावर परतून घ्यायचे. तेही आपल्याला लालसर होईपर्यंत परतायचं आहे. येथे मी सुकं खोबरं, कांदा भाजून घेतलेला आहे. लसूण, कोथिंबीर, आलं हे सगळं घेतलेलं आहे. हा मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. येथे मी हा सर्व मसाला बारीक वाटून घेणार आहे. थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून हा एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे आपल्याला. खोबरं जाडसर असल्यामुळे लगेच बारीक होत नाही, म्हणून थोडं पाणी घालून बारीक वाटायचं आहे. त्यानंतर मी येथे एका पातेल्यामध्ये तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि अख्खा लसूण सालीसहितच मी ठेचून घेतलेला आहे. तो अख्खा लसूण 2-3 पाकळ्या मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. कढीपत्ता आणि लसणाची आपल्याला इथे फोडणी द्यायची आहे. अख्खा लसूण सालीसहित घातल्यावर टेस्ट खूप छान येते, म्हणून येथे मी हा लसूण सालीसहित घातलेला आहे. अख्खाच ठेचायचा. 3 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि कढीपत्ता, याची फोडणी खूप छान होते. याच तेलामध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातले, त्याच्यामुळे आपल्या आमटीला कट छान येतो, वर लालसर तवंग येतो, म्हणून अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर जे मसाला वाटून घेतलेला आहे आपण मिक्सरमध्ये बारीक, तो वाला त्याच्यामध्ये घालायचा आणि परतून घ्यायचा. हा मसाला आपल्याला तेलामध्ये खूप छान परतून घ्यायचा आहे. इथे पहा, आता हा मसाला मी खूप वेळ परतणार आहे, जेणेकरून हा मसाला जोपर्यंत एकजीव होत नाही, या मसाला चांगला परतला की मसाल्यातून तेल सुटू लागतं. आता आपण उरलेली मिरची पावडर यामध्ये घालणार आहोत. आधी मी अर्धा चमचा घातलेली आहे, आता उरलेला 1.5 चमचा मी पुन्हा घालते याच्यामध्ये आणि परतवून घेत आहे. थोडं एक प्लेटने थोडंसं एका मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि हा शिजू द्यायचा मसाला. आता हा मी झाकण काढून पुन्हा हा परतवून घेते. हा पहा बघा, असा हलवताना टोपाला अजिबात चिकटणार नाही इतपत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. असा एकजीव झाला की तो अजिबात चिकटत नाही.
आणि त्यातून तेल सुटू लागतं. मग त्यावरून समजायचं की आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे. आता असा हलवला की बघा कसा एकजीव एकत्र येतोय तो, म्हणजे हा आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी जे चणा डाळ शिजवून जे पाणी काढलेलं होतं त्याला येळवणी असं म्हणतात, हे पाणी मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे ओतल्यानंतर हलवून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्णपणे याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. चांगलं ढवळून घ्यायचं, पूर्णपणे मसाला पाण्यामध्ये या एकजीव व्हायला हवा आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे याला. हा एक उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला, तोपर्यंत मीठ घालायचं नाही. हा पहा, छान असे सर्व मसाला याच्यामध्ये आता विरघळलेला आहे. आपल्याला जेवढा तुम्हाला आमटी हवे तेवढं तुम्ही गरम पाणी करून घालू शकता. आता इथे मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. तर ही आमटी आपल्याला चांगली उकळवून घ्यायची आहे. जेवढे आपण उकळवू तसा त्याला असा वर कट येतो. इथे मी 5 ते 7 मिनिट हे उकळू दिलेले आहे, त्यामुळं हा वर असा कट आलेला आहे आणि हा कट येईपर्यंत आपल्याला उकळवायचा आहे. मध्यम गॅसवर आमटी उकळू द्यायची आहे. मस्त कट आलेला आहे. धन्यवाद.